आज विजयादशमी अर्थात दसरा नवरात्राची सांगता झाली. आज अंबाबाई देवीची रथारूढ स्वरूपातील सुंदर पूजा बांधण्यात आली होती, तर मंदिर आवारातील अन्य देवदेवतांची सुद्धा विविध रूपात पूजा बांधली होती. आज सकाळपासूनच देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची रांग लागली होती, तर सायंकाळी देवीला सोनं वाहण्यासाठी गर्दी वाढली.
शारदीय नवरात्र उत्सवाची आज सांगता झाली. बावीस सप्टेंबरपासून घटस्थापनेनं सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाचा समारोप आज विजयादशमीनं झाला. दसरा हा एक शुभ मुहूर्त आणि महत्त्वाचा सण, त्यामुळे आज सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी होती. अनेकांनी अंबा मातेला आपट्याची पानं म्हणजे सोनं वाहून मनोभावे प्रार्थना केली. दरम्यान आज श्री अंबाबाई देवीची रथारूढ रूपात पूजा बांधण्यात आली होती. नवध्येय प्राप्तीच्या प्रवासात भक्तांना शुभेच्छा द्याव्यात यासाठी माता जगदंबा आज रथावर विराजमान होऊन निघाली आहे असं या पूजेद्वारे दाखवण्यात आलं. आजची पूजा लाभेश, मनोज मुनीश्वर, चेतन चौधरी, श्रीनिवास जोशी यांनी साकारली. दुसरीकडे मंदिर परिसरातील शनिदेवाची आज उत्सवमूर्ती रूपात आकर्षक पूजा साकारली होती. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी देवीची आज तितकीच लक्षवेधी सालंकृत पूजा पाहायला मिळाली. देवी रथातून सीमोल्लंघनाला जात आहे असं दर्शवणारी ही पूजा होती. शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजाभवानी मंदिरातही आज देवीची रथातील पूजा बांधली होती. ही पूजा दीपक गुरव, पुष्कराज बागलकोटे, दर्शन सावंत यांनी साकारली होती. देवीला आपट्याची पानं अर्थात सोनं वाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. शिवाजी पेठेतील मरगाई मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. इथं भवानी माता छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देत असल्याची पूजा बांधण्यात आली होती.